तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भाऊच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे पण Onkar Graphics Designer या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजलं कोणत्या टॉपिकला केलेला भावनो, आज आपण केलेलं भावनो तुम्हाला माहिती असेल. ओके, रक्षाबंधन निमित्त आपण काय केलं, बॅनर डिझाईन केलेलं भावनो. ओके, तुम्ही तुमच्या जर बड्डे वगैरे काय जर बॅनर वगैरे जर येत असेल भावनो, तर तुम्ही रक्षाबंधन निमित्त बॅनर वगैरे डिझाईन करू शकता. आपण PLP व PSD file दोन्ही प्रोव्हाइड केलेले आहे. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कारण की व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये पासवर्ड कुठे असणार आहे, तो पासवर्ड घ्यायचा आणि तुम्हाला फाईल भेटून जाणार. लक्षात घ्या, पासवर्ड आपले बोलून सांगितलेले असतात भावनो. बरेच जण म्हणतात भाऊ पासवर्ड दिसत नाही, त्यांना कोण सांगेल भाऊ पासवर्ड मी बोलून सांगितलेला असतो, एवढं सांगूनसुद्धा पण ते कसं काय बोलायचं त्यांना आता काय अर्थ नाही, सोडा. आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. आजच्या व्हिडिओला बघू शकता साईज आपण काय घेतले, साईजवरती इमेजवरती जाऊन काय करायचं इथे, सॉरी इमेजवरती क्लिक करून इमेज साईजवरती क्लिक करणे बघू शकता 12 आणि 14 ही आपली रेझोल्युशनची साईज असते, जी आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये घेतो. ओके, तुम्हाला माहीत असेल. त्याच्यानंतर इथे लेअर पॅलेटमध्ये तुम्ही बघू शकता, आता तुम्हाला हा पूर्ण ग्रीन कलरचा एक बॅकग्राऊंड दिसतोय. त्या बॅकग्राऊंडवरती आपण काय केलेलं आहे, इथे बघू शकता एक फ्लॅग आहे, इथे बघू शकता. ओके, तुम्हाला आता दिसला एक बॅकग्राऊंड आहे, त्या बॅकग्राऊंडला आपण काय केलेलं आहे, सॉफ्ट लाईट म्हणजे ओव्हरले. ओव्हरले केल्याने काय होतं भावनो, जो बॅकग्राऊंड असतो ना त्याच्यामध्ये मर्ज होऊन जातो, लक्षात घ्या. ओके, मर्ज म्हणजे काय सांगू तुम्हाला, आता एखादा समजा बॅकग्राऊंड आहे, त्या बॅकग्राऊंडवरती तुम्हाला अजून थोडी क्रिएटिव्हिटी करायची आहे, तर त्याच्यावरती तुम्ही ब्रश वगैरे यूज करू शकता. ओके, सेम त्याच प्रकारचा हा एक आपण काय केलेला आहे, बॅकग्राऊंड घेऊन त्याच्यावरती म्हणजे मर्ज केलेला आहे. त्याच्यानंतर पुढे येतो, पुढे याच्यानंतर इथे बघू शकता, इथे आता काय केलं मी थोडी ब्रश मारला आहे. ब्रश कोणता आपला नॉर्मल, इथे बघू शकता हा जो असतो एकदम नॉर्मल तोच ब्रश आहे. तो ब्रश काय करायचा, मारायचा, कसा मारायचा दाखवतो तुम्हाला मी. ओके, नॉर्मल ब्रश घ्यायचा आणि असा स्प्रेड करायचा. ओके, त्या स्प्रेड करण्यासाठी काय करायचं, जो बॅकग्राऊंडला जो कलर असेल ना तो कलर इथून घ्यायचा आणि त्याच्यातून लाईट कलर घ्यायचा. ओके, लाईट कलर घेतला आणि तो लाईट कलर इथे स्प्रेड करायचा आणि इथे जाऊन डिझर्व नावाचा एक ऑप्शन असेल, तुम्हाला माहिती असेल. ओके, नॉर्मलच्या खाली बघू शकता ऑपोजिटमध्ये, त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला असा मुंग्या म्हणजे एकदम असा मुंग्यांसारखा असा तुम्हाला एक बॅकग्राऊंड दिसून येईल. ओके, तो बॅकग्राऊंड काय होतो म्हणून इथे एकदम क्रिएट होतो, बघू शकता तुम्हाला इथे दिसतंय. सेम त्याच प्रकारचे आपण काय केलेले आहे ना. त्याच्यानंतर इथे बघू शकता आता एक आपण पेपर, तुम्हाला माहिती असेल पेपर कटिंग म्हणून असे बरेच सारे टेक्चर किंवा काय त्याला म्हणू शकतो, क्लिप आर्ट वगैरे म्हणू शकतो. ओके, असे आहेत आपल्याजवळ किंवा पिंटरेस्टला पण तुम्हाला भेटून जातील. काय फक्त टाकायचे तुम्हाला काय टाकायचे, ब्रशेस क्लिप आर्ट किंवा टेक्चर असं जर टाकलं ना तुम्हाला भरपूर सारे येतील. त्याच्यामध्ये हा तुम्हाला कुठेतरी भेटून जाईल, लक्षात घ्या. ओके, त्याला आपण व्हाईट कलरचा प्रोव्हाइड केलेला आहे, व्हाईट कलर तुम्हाला इथे दिसतोय. ओके, टोटली त्याच्यामध्ये आपण बघू शकता हलकासा ग्रीन कलर मारलेला आहे जो लाईट. त्याच्यानंतर लेफ्ट साईडला इथे व्हाईट कलर बघू शकता. आता दोन कलरचं एक मिक्सिंग झालेलं आहे. इथे बघू शकता क्लिपिंग मास्क केलेलं आहे. क्लिपिंग मास्क म्हणजे जो बॅकग्राऊंडला जो असेल कोणती पण लेअर, त्या लेअरच्या आतमध्ये तो बसेल, म्हणजे त्याला फील होऊन जाणार, लक्षात घ्या. ओके, हा बघू शकता एक टेक्चर आहे, तो टेक्चर एवढा चांगला नाही वाटला म्हणून आपण काय केलेलं आहे, टेक्चर बंद केलेलं आहे. इथे खाली बघू शकता आता शुभेच्छुकांची जी पट्टी असते तुम्हाला माहिती असेल, जे काय कोण असतील त्यांची तुम्हाला इथं काय करायचे नावं लिहायची आहेत. ओके, 23 त्याच्यानंतर आता काय करायचं, पुढे यायचं. पुढे यायच्यानंतर इथे बघू शकता आता काय दाखवतो मी तुम्हाला. इथे बघू शकता क्रिएटिव्हिटी. आपण काय केलं, स्टार्टिंगला क्रिएटिव्हिटी करतो, तुम्हाला माहीत असेल, किंवा नंतर करत असतो व्हिडिओच्या स्टार्टिंगला. ओके, तर इथे बघू शकता हे झालं आपलं बॅकग्राऊंड असणारे. बघू शकता मोर पीस वगैरे आपण यामध्ये ॲड केलेले आहेत, तुम्हाला भेटून जातील सर्व पिंटरेस्टला. फक्त तुम्हाला थोडं क्रिएटिव्हिटी तुमच्या शोधण्याची जी पद्धत आहे ती तुम्हाला फक्त आली पाहिजे, लक्षात घ्या. ओके, आता इथं बघू शकता शुभेच्छुक, शुभेच्छुक बघू शकता आपण काय केलेलं आहे, जे शुभेच्छुक असणार आहेत त्यांना सेट केलेलं आहे. का? कारण की आपल्याला समजेल की आपल्याला एवढा पोर्शन आता दिसतोय, वरती एवढा पोर्शन आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सर्व मॅटर आपला बसवायचा आहे. ओके, त्याच्यानंतर इथं बघू शकता हे PNG म्हणजे पिंटरेस्ट किंवा पिक्सल लॅब, त्याच्यामध्ये सर्व तुम्हाला PNG फॉर्मॅटमध्ये पूर्ण मटेरियल भेटून जाणार आहे, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर इथं बघू शकता जे काय रक्षाबंधनचं ताट तुम्हाला इथे दिसत असेल, बघू शकता प्लेट वगैरे. ओके, त्याच्यामध्ये तुम्हाला दिवा वगैरे जे काय असेल, अक्षता वगैरे तुम्हाला इथे दिसून जातील. ओके, त्याची आपण काय केले, क्रॉपिंग करून यामध्ये ॲड केलेलं आहे, प्लस खाली त्याला ब्रशचा शॅडो वगैरे मारलेला आहे. जर तुम्हाला फुल व्हिडिओ पाहिजे असेल ना, कमेंट करा कोणत्या तरी दुसऱ्या व्हिडिओमध्ये, जेणेकरून मी तुम्हाला एकदम डिटेलमध्ये व्हिडिओ येईल, पण त्यासाठी भरपूर वेळ लागेल, लक्षात घ्या. ओके, तुम्ही म्हणाल 10 मिनिटांमध्ये समजवतो, 10 मिनिटांमध्ये समजवणं अशक्य आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढे यायचं, पुढे यायच्यानंतर इथे बघू शकता अजून एक आपण काय केलं आहे, जी रक्षाबंधन निमित्त आपण जी काही PNG add केली होती, कारण की आपला जो पोर्शन आहे तो एकदम म्हणजे असा सुटा सुटा, म्हणजे त्याला काय म्हणू शकतो आपण, एकदम पूर्ण रिकामी दिसत होता, तो आपण पूर्ण कवर करण्याच्या याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, यामध्ये ॲड केलेलं आहे. ओके, आता इथे बघू शकता रक्षाबंधन. आता हे जे टेक्स्ट आहे आपला मेन मुद्दा, आपण बॅनर कसलं बनवतोय रक्षाबंधन निमित्त. ओके, तर त्याचे आपल्याजवळ काही PNG आहे, तुम्हाला इथे दिसत असेल बघू शकता रक्षाबंधन. ही PNG तुम्हाला कुठे भेटणार आहे, गुगलला जर रक्षाबंधन PNG म्हणून किंवा टेक्स्ट क्लिपार्ट वगैरे जर तुम्ही असं सर्च केलं ना, भरपूर सारे व्हिडिओ, सॉरी भरपूर सारे काय येतील, JPG किंवा बनलेले बॅनर वगैरे येतील म्हणून लक्षात घ्या. त्याच्यामध्येच आपल्याला ही क्लिपार्ट भेटलेली आहे, जो आपण यामध्ये ॲड केलेला आहे. नाहीतर तुम्ही म्हणा भाऊ हा फॉन्ट कोणता आहे, बरेच जणांना पण प्रश्न पडतो कॅलिग्राफी आणि फॉन्ट त्यांना काही समजतच नाही, विचारायचं म्हणून विचारतात. ओके, विचारण्याला पण काहीतरी अर्थ असला पाहिजे म्हणून लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर इथं बघू शकता आपण जे काही फुल असतो माहीत असेल तुम्हाला, ते आपण इथं काय केलेलं आहे ॲड केलं आहे. बघू शकता वरती तुम्हाला इथे दिसत असेल एकदम स्क्रीनमध्ये कडक, प्लस इथे तुम्हाला इथे दिसतोय बघू शकता एकदम टोटली आपण जे जे ॲड करतो ना ते सर्व मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो, लक्षात घ्या. त्यासाठी काय करायचं, व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे. ओके, 74. त्याच्यानंतर आता पुढे जाऊया. इथे बघू शकता हे आता आपण हे ओव्हरले. ओके, इथे बघू शकता हे काय असणार आहे भावांनो तुम्हाला दाखवतो. ओव्हरले जर तुम्ही पिंटरेस्टला सर्च केलं ना तुम्हाला भरपूर सारे ओव्हरले, ड्रॉप शॅडो वगैरे भेटून जातील. त्यामध्येच हा एक आहे, असे आपण इथे PNG याच्यामध्ये कलर डॉच वगैरे केलेलं आहे, लक्षात घ्या.
इथे भरपूर सारं करण्यासारखं आहे. इथे बघू शकता शायरी वगैरे आपण इथे ॲड केलेली आहे. प्लस इथे आता आपण टेक्स्ट वगैरे ॲड केले, बघू शकता तुम्हाला मी दाखवतो. इथे आपला जो वॉटरमार्क लोगो वगैरे जे काय असेल ना ते इथं बघू शकता आपण हे फॉन्ट वगैरे सर्व एडिटेबल तुम्हाला भेटणार आहे. लक्षात घ्या, पूर्ण डिटेलमध्ये फाईल आहे, तुम्ही पूर्ण एडिट करू शकता. ओके, इथं बघू शकता रक्षाबंधन निमित्त बहीण भावाच्या पवित्र नात्याला मंगलमय शुभेच्छा. ओके, बघू शकता सेम तुम्ही याला इथंच उचलून वगैरे इथे वगैरे सेट करू शकता. सर्व तुमच्या समोर आहे. बघू शकता पूर्ण क्रिएटिव्हिटी बॅनर आपण केलेला आहे रक्षाबंधन निमित्त. मी काय करतो भावांनो, पूर्ण जे जे आहे ते सर्व जर तुम्ही मला भावांनो स्टार्टिंगपासून व्हिडिओ स्टार्टिंगपासून व्हिडिओ करण्याला प्लस तुम्हाला सांगायला प्लस सर्व तुम्हाला मी सर्व एक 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 मटेरियल घेऊन येणार, त्याच्यानंतर सांगणार, त्याला मी एडिट करणार, त्याच्यामध्ये एक तास असाच निघून जाणार. लक्षात घ्या, तुम्हाला सांगायचं तर लांबच राहिलं. ओके, तुम्ही बघून बघून वैतागणार. म्हणून मी तुम्हाला काय करतो, बॅनर बनवतो, त्याच्यानंतर काय काय केलेलं आहे ते सर्व तुम्हाला मी इथे क्रिएट करून दाखवतो. इथे बघू शकता आपला लोगो तुम्हाला इथे दिसत असेल, लोगो वगैरे आपण इथे ॲड केले. जेव्हा पूर्ण डिझाईन एकदम कडक क्रिएटिव्हिटी बनेल त्याच्यानंतर सेव्ह करायची. इथे बघू शकता साधे फॉन्ट आहेत, बघू शकता मनीष भास्करराव अंबोरे. ओके, जे शुभेच्छुक असणार आहेत. पूर्ण डिटेलमध्ये आता आपण काय केलेलं आहे, जो बॅनर आहे तो ऑन केलेला आहे. आता इथे एकदम स्टार्टिंगला येऊया आणि इथे बघू शकता जे जे ऑन होत नव्हतं भावना, जे ऑन करून घ्या. ओके, बघू शकता इथे आता पूर्ण इफेक्ट वगैरे जे काय आहे ते तुम्हाला समजेल. माझी PSD file पूर्ण भावना एडिटेबल असते, ज्याच्यामध्ये सर्व तुम्हाला पूर्ण एकदम क्रिएटिव्हिटी बॅनर वगैरे बघायला भेटतात भावना. ओके, चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये. भावनो काय करतो भावनो, मी जॉबवरती असल्या कारणाने भावनो व्हिडिओ लेट येतात, लक्षात घ्या. ओके, त्यासाठी काय करतोय तरी पण तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येतो भावनो. ओके, असं नाही की नाही येते, फक्त तुम्ही भावनो सपोर्ट करत नाही आहे. आपले 17K subscriber पूर्ण झाले आहेत. लवकरच गणेशोत्सवानिमित्त आपल्याला काय करायचे आहेत, 20K म्हणजे 20K पूर्ण करायचे आहेत. त्यानंतर मी भावनो फेस रिव्हील करणार आहे. ओके, चला भेटून पुढल्या व्हिडिओमध्ये भावनो. जाता जाता सांगून जातो, तिसरा पासवर्ड असणार आहे भावनो 25. ओके, चला भेटू भावनो पुढल्या व्हिडिओमध्ये. पुढला व्हिडिओ येईल भावनो लवकरच, गणपती उत्सव किंवा Dahihandi special coming soon. Okay, असं कोणत्याही टॉपिकवरती व्हिडिओ येईल. चला भेटून पुढल्या व्हिडिओमध्ये. डायरेक्ट आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, जो कोणताही असू शकतो. ओके, धन्यवाद. तुम्हाला समजलं असेल. रक्षाबंधन निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा.